गाईस, मम्मी आपल्याला कुठेतरी नेत आहे आम्हाला.
सो गाईस, बघा इथं वन डे.
सटकशीला का? चल इकडं इकडे.
मोटर.
ही बघा एक मोटर.
खूप भारी.
वाव.
ते बघा, इथं कपडे धुवायला येतात.
कपडे धुवायला येतात तिथे. तेव्हा एक कोणाचा ढोपट नाव पडला इथं.
तिथे एक ढोपटना पडलाय.
गाईस, आता आम्ही खाली उतरत आहोत. गाईस, आम्ही खाली उतरलेलो आहोत.
सो गाईस, इथं ब्रश पडलाय.
ढोपट नाव पडलाय कोणाचं तरी.
इथं साबण पण आहे.
साबण म्हणजे सगळे कपडे धुवायचं भेटलं सगळं सामान.
नेसं.
खांद्या चढ पिल्लू, आता खांद्या चढलेले आहे. दे आंबा दुसरा तो दुसरा.
आता दुसरा तर बघ.
भाऊ भाईनी किती मोठी काठी आणलेली आहे बघा. आंबा भाई दोन तोडे पडला का?
पडला.
कुठे पडलं?
नाही पडला.
किती आंबे आहेत अजून आम्ही किती तोडले अजून खूप आंबे आहेत हे बघा.
पिल्लू बघून जात का?
खूप आंबे तोडले.
तिकडे आहे बघ.
ए, इथे पडलाय बघा.
पोचल.
नाही पोचणार, खूप वर होतं. नाही ग.
बघा, इथे पण पडलं. ए, रास पडला असते बघा.
परे घे ग, परे घे व्हिडिओ.
हो, दोन्ही तोड, दोन्ही तोड, दोन्ही.
तो पण तोड, तो पण तोड. अरे घे लवकर घे पण.
ए, मा लागत. बघा, दोन दोन आमच्याच बघा सगळं घे आता. घे तो एक घेतला ना, घे आता मग सगळं.
तू घे.
गाई, आंब्यांचे पाऊस पडतोय.
पडला पडला.
ए थांब, माझ्या माती पडते मग मला लागल, थांब. एवढा आंबा खाणार कोण पण?
आम्ही कसे चालू कुत्र्यांनो, तिथं पडला बघा.
हे घ्या. आलं, थांब.
बघ.
थांब जा.
तुम्हाला
जाऊ जाऊ.
आंबा एवढा आंबा खाईल कोण?
काय लाग?
सो गाईज, बघा, चांगलं चांगलं आंब. आणि हे बघा.
हा, लय जड झाले.
ज्यांच्या असतील त्यांना व्हिडिओ जायची. नाही का?
तर आतू नदीत धुवायला जात का?
सो गाईस, तुम्ही बघू शकता. वाव, आंब्यां
आतू नदीत धुवायला.
इव.
पैसा आहे पैसा.
आतू
घेतले का नीट? शकता, खाऊ शकता आंबे.
खाला.
छोटे.
देख.
ये दे. हॅलो.
काय तुम्ही पण खाला या.
हे गाईज, आप्पा बघ फवारणी करताय. बघा, आप्पा औषध मारतोय झाडांना. बघा, भाज्या आहेत तिथे. गाईज, ते बघा, वेगवेगळी भाजी आहेत लावलेली. त्यांना आप्पा औषध मारतोय, ते बघू शकता. गाईस, तिकडे बघा, आई आणि मावशी येत आहेत भाजी घेऊन. बघा, आई आणि मावशी आलेले आहेत शेतात. आई, मावशी, बघा, आई आणि मावशी. मावशी, तू कसली भाजी आणले? कसली भाजी आहे?
पालक, पालक.
आई, तू?
मी आणलाय बैलांना चारा.
आईने आणले पहिल्यांदा चारा आणि मावशी आणले पालक. गाईज, मसाला वांगी बघू आता इथले. हे बघा, इथे वांगी पण आलेली आहेत. छोटे छोटे वांग्यांची फुलं आहेत. हा बघा, किती मोठा वांगा आहे. हे बघा, छोटूसं वांग आहे एक. इकडे अजून वांगी आहेत. इथं पांढरा वांगा आहे बघा. इथे पण पांढरा वांगा आहे, तिकडे साधे वांग आहे. इकडं खूप वांग्यांची झाडे आहेत तिथे. आई काय करते, इथनं भाजी खुडते आणि चौकमध्ये विकायला जाते भाजी. गाईज, इथे बघा, गुलाबाची फुलं आहेत, गुलाबाची फुलं आलेली आहेत. इथे पेरूचं झाड आहे बघा. सो गाईज,
परत बोल.
Hello guys,
Welcome.
Hello guys, आज मी मामांच्या घरी आले. थांब ना.
बोल.
Hello guys, welcome to my YouTube channel.
चालो.
चला, आम्ही मामांच्या घरी आला आहे.
केट एकच होता तो हे रात्री. जेवायला सुरुवात करत आहोत. तर आता मी
सो गाईस, तर आम्ही चाललो आहोत भाजी कुडायला. हे बघा, आईसोबत मी चाललेले भाजी कुडायला. तिकडे मला आहे. इकडची नदी सुकलेली आहे, तिकडे नदी आहे, पाणी आहे तिकडे. ती बघा, तिकडे मावशी आई आहे तिकडे बघा. इथे आंब्याची झाडं आहेत बघा. कुत्रा पण आपल्या आमच्या पाठी आलेला आहे. हा दुधीचा मला आहे. गाईस, तर आई आणि मावशी मेथीची भाजी खोडत आहेत. बघा, कुत्रा पण पाठी आलेला आहे. बघा मेथी कशी खोडतात ते.
मेथी पडते ना, मेथीची भाजी.
इकडं.
टिपकं पडलं, टिपकं जास्त.
ही कसली आहे भाजी?
माटाची.
माटाची आणि मेथीची. इथे माठाची पण भाजी आहे गाईज. पालक पण येते बघा इथे. आई पण मेथीची भाजी खोडत आहे. इथनं रस्ता केलेला आहे इकडून तिकडून जायला बघा.
आई, मावशी आणि आप्पा भाजी खोडतात आणि विकतात. आईने खूप भाजी लावली ते आई आणि मावशीने. हे बघा, इथे पालक आहे असं वाटतं मला. मला भाजीच्या एवढी जाणीव नाही आहे. ते बघा विदिशा येते, मला बोललं ना विदिशा येते, मम्मी येत. हा.
काय बोलतात, ब्रँडेड कपडे घालून आले मी. नको दाखवस मला. लोक पण विचारतील परत, कपडे बिपडे कुठून आणतेस, एवढे भारी घातले. नको ते कपडे बिपडे.
गाईज, इकडे बघा वांग्याची झाडं किती आहेत.
जोरात बोल, जोरात.
इकडे बघा, इथे एक वांगा आहे. खूप वांग्याची झाडे दिसते तर तुम्हाला. ते दुधीची झाडं आहेत. गाईज, इथं बघ कसं फील होते मला, खूप मजा येते इथे. दुधी आलाय का कुठे? आपण दुधी गावसू चला. दुधी, दुधी, दुधी कुठे आहे? गाय.
काय लावलंय की इथे?
शिरवला.
कुठे आहेत?
बघ.
ओ, छोटे छोटे.
अजून होय इकडे.
छोटे आहेत, अजून मोठे असतील ना. सी.
इकडे आहे कसली ते
कुठे आहेत?
तेव्हा तिकडे आहेत का?
शिरोले शिरोले नाही तर मोठं झालंय. इथे मोठी मोठी आहेत. चल चल चल. आमची वेडी गँग.
तिसरी मेंबर कुठे आहे तुमच्या वेडी गँग मधली?
तिथे नका जाऊ.
या नीरा उभी जा. कुठे शिराऊ? ती बघ, ती शिरली वांग, ती बघ.
इथून काढते.
अगं, इथं पाला आहे.
बोल ग, बोल बोल.
काय?
हाय.
तर ही आमची भीमा का
बंद बुगत.
तर ही आमची भीमा आई.
आई.
आई काय करते?
तर इथे बघा, इथे वांगी आलेत.
तिने लावलेली वांगी बघा. दाखव आई, वांगी दाखव, पानं नको दाखवू.
हे बघा.
हा, छोटी छोटी वांगी आलेली आहेत. हाय कर, हाय असा.
आणि
झाला.
हे बघा, आई का आई मेथी.
ए पर्यंत गब्बस बाबा.
हा आमचा कालू, आमच्या सानूचा पिल्लूचा ब्रो.
जे तू पोऱ्या चिनूचा ना तू जाऊ नको.
आई कशी उपटत आहे.
मेथी.
ए, आय.
मेथी. ती बा मावशी पण उपटत आहे मेथी.
बारकी कुठे? हॅलो, शशी कुठे? तिला पाहायची हा पाठी.
देखो कॉम्बिनेशन, ऑरेंज पे ऑरेंज.
ऑरेंज.
ब्लॅक घालतो त्याच्यात.
और इधर भी ऑरेंज.
ऑरेंज, ब्ल्यू, ब्ल्यू कच्चा.
नको.
जांभळं झाड कुठे?
तिकडे ना.
सकाळी बघितलेला.
ते साईडला.
आता कुठे सकाळी बाईला बाई पोरांना वरा.
ए, तिकडे नका जाऊ, इकडे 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 राहा इकडे.
मला जाम झटका बोलतो. बारी बारी मला काय आकलंय?
तर
जाओ, निकलो.
कसली होती वांगी?
हे बघा, छोटासा बेबी. हे बघा, शिशा माझ्या बहिणीसारखं.
अगं बाई.
तुझे.
किंवा आईने काय हरलं?
आईने आणले शिरवलं.
आईने आणलं बिस्किटा, टोच.
शिरवली आहेत.
टोच आणलं, टोच. हा, हे बघ.
It means toast.
हे टोच लांब लांब. हे बघ, तू काय पण जर नको कर म्हणा. हिने परकला आकडलंय बावलं, परकला आकडलंय. मग नको ग, नको ग. हिने परकला.
अच्छा अच्छा.
ए, आपल्याला काय, अरे आपल्याला खाली पडतील.
बायला देव, बायला देव.
खाले.
बायला देव.
ताजा भी है. हे बघा, एक वांगा दिसते.
किल्लेला एक किल्लेला.
ते आता उडान आली काय? हा? काय ग?
इकडं पिचडा. ये दे.
20 रुपये, 20 रुपये.
20 रुपये. कुणाला घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये सांगा.
हे बघा.
आणि घ्यायला या.
हे बघा, खत.
सगळे माझ्या
पिल्लू कुछ भी.
बायलाला चारा तो.
ये ताजा है, ये दो ताजे है, ये भी ताजा है, ये ताजा है.
मेथी जुडी.
तर तिकडून
ताजा है, ताजा ताजा वांगा.
मम्मी आलेले आहे, मावशी.
ताजे ताजा माल.
मावशी आलेले.
20 रुपयाला एक, 20 रुपयाला एक.
मेथी लाला मेथी.
मेथी विकते का वांगा?
ताजे ताजे वांगे वांगे, ताजे ताजे वांगे. तर भाई बघा काय होतो.
तू कारला विक.
ए.
5 रुपयाला दे.
तर तुम्ही पाहू शकता इकडे किती मेहनत करून
विकत आहेत भाजी.
हा, तेच माडा. आणि तुम्हाला वाटतं अशीच येते भाजी.
फुकट. येडी मेंबर तिसरी.
तिसरी नाही, पहिली ती आहे.
तर
कसा पण बोला. चला, आपण नदीकडे जाऊ. चल बरी.
बघा, तिथं बैल आहेत दोन.
पाणी पितात.
तर
हे बघा इकडे.
ये.
हा टाकला.
ये. पाण्यात नका जाऊ रे.
तर बघा किती वंदे. हे बघा, पण जास्त तुम्ही नदी पाहू शकता.
होय.
लय मासा मोठा.
पुढे छोटे मासे आहे का?
साईड.
बघा, तिथे छोटे छोटे मासे आहेत.
ते बघा.
ते बघा, ते बघा मोठा बघा इथे.
नाही दिसत मोबाईल मध्ये एवढे.
ते बघा, तिथे शिप्या निघला आहे.
हे बघू, चला, कुणा दगड लांब जातो सगळे.
कोण?
चला गाईज.
बघू ना कोणाची.
थांब, माझ्यापेक्षा लांब गेला.
माझी लांब गेली. अरे हात. बघायचे. बघायचे.
मम्मी कुठे गेली?
तिकडे कुठेतरी गेले.
मॉर्निंगला खूप भारी वाटते इथे. हा बरी. मामाकडची मज्जाच काहीतरी वेगळी असते.
त्याचं एक्झाम्पल तुम्ही पाहू शकता.
आम्ही किती मस्ती करत आहोत.
नारळ खाली पडलेला.
हा.
खास करके टीम एडी वेडी. सगळ्या परत एकदा घरी चाललो आहोत.
घरी नाही, आता दुसरीकडे चाललो आपण. घर आपलं तिकडे आहे पागल. इथून घर दिसत नाही. तर आम्ही इथे मावशी कुठेतरी नेते आम्हाला.
कुठे आला?
पिल्लू, नारळ दिसत आहेत का तुला? कुठलं नारळाचं झाड आहे? Yes, coconut. हा, तर इथे आम्हाला आंब्यांचा खजिना दिसलेला आहे.
तर गाईज, आम्हाला इथे हे बघा.
खूप सारे आंबे. वाव.
काय दी?
इतना सुख किधर मिलता है क्या?
नाही.
पण गाईज, हे खूप गोड आंबे आहेत म्हणून लोकांनी आजपर्यंत ठेवून दिलेले आहेत.
दोन.
वाव.
तर आम्ही घरी जाऊ त्याला खाऊ.
ते काय?
खाऊ.
पिकलेलं असं किती वेळ झाला
खूप टेस्टी लागतात.
टेस्टी मसाला आणि मीठ टाकून.
नाही नाही, मसाला.
या झाडाला
पाहू शकता किती आंबे.
विदिशा दीदी, काढून दे ना. या बघ, यो आंबा. विदिशा दीदी, काढून दे ना.
ते पण त्यांच्या हातातच घे.
राख.
लस लागेल, लस.
आंबा साईड.
परी इथे.
पाठीमागनं मग काय निघेल तिकडून.
टुमक टुमक तची मला तू वाटी टुमा.
तर आम्ही कुठे आलो?
उमऱ्यावरती.
उमऱ्यावरती नाही, उमऱ्याच्या डबक्यात.
हा हा उमऱ्याच्या डबक्यात.
लस कुठे? हा, लस ती मोड आणि घस.
तिकडून येते, तिकडून येते.
पिलू, चल.
पिट्टी आहे इटो इटो पोरी जांभूल आहे ती ती.
ते लाकडांचा काय आहे म्हणजे?
लवंगी आहे.
ते लाकडांचा काय?
ते फाटी जमा करून ठेवलं.
कुणाची?
लोकांची.
चला.
आली तेव्हा दाखवतो पत्ता आणि खाली पडला तर गेलो तो बरं दिसतो, धावतो माझ्या.
जाऊ दे, बरं होईल.
काय होतं, काय आणलं? आंब हा.
तुझ्या भावल्याला.
आंबा दिसतो ना त्याला, म्हणून आला तो.
वर धर, वर वर धर.
सो गाईस, बघा, तिथे नारळचं झाड आहे.
बघा, ते छोटंसं नारळ.
आता का खाते का बाहेर? घरी जाऊन खातात का? आपण जाऊ घरी पटकन.
घरी जाऊन मसाला, मीठ सगळं लावून खा तुम्ही.
पण
बघा, जिथे सुद्धा नदी आहे, जिथे बघा तिथे नदीच आहे.
सांग.
तिकडे बघा, पिवळी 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 फुलं दिसत ना.
कसं काटे आहेत बघ बाई.
बघू. ऐ गो.
सो गाईस, बघा. सो गाईस, तिथं नारळ लागले छोट.
छोटं नाही, लयच मोठे आहेत.
चला.
कसले काटे, डेंजर डेंजर काटे आहेत. वजन काटा बघा, याच्याने आई भाज्यांचे वजन करते.
माझ्या इकडे होता आंबा.
आंबा आणलं, त्रास भेटला इथं, पण थोडस हातात मावलं, हातात थोडंसंच मावलं.
आईला
हे बघा, 1 किलो ना
दुसरा कुठे?
आई, 1 किलो नाही.
चल मला दोन.
आई आता वजन करते बघा.
ओय, हे तुझं आहे.
हे असं जड झालं का काय?
चल, मस्त आंबा आहे.
गाईज, मी मला आतमध्ये आहे, बाहेर बघायची मला काय चाललंय. मी आतमध्ये आले होते शिरवली बघायला. आतमध्ये बाहेर बघू चला काय चाललंय. आई.
होय, मी गोल करून ठेवलो. फोटो कोण येते?
150 रुपये झाला परत आपला.
दीदी आणले आहे चव करून, क्लासला गेलती दीदी. दीदी, काय खाऊ आणलंय?
आईस्क्रीम आणले, फॅमिली पॅक. परिधी आणि परीच्या काय बोलतात इच्छे.
काय?
राहिलं.